ज्यावेळेस ABP माझावर मुलाखत झाली त्यावेळेस मी त्या ठिकाणी स्पष्ट रीतीने सांगितलं होतं, आम्ही प्रार्थना करतो, महाराज सुद्धा प्रार्थना करतात, मौलाना सुद्धा आशीर्वाद देतात, आमचा धर्म ख्रिश्चन धर्मगुरू असेल, पाळक असेल, तो सुद्धा डोक्यावर ठेवून प्रार्थना करतो, देव चमत्कार करतो, हे आम्हाला बायबल सांगतं. बायबल आम्हाला स्पष्ट रीतीने सांगतं की आरोग्याच्या बाबतीत चमत्कार करणारा माझा प्रभू येशू ख्रिस्त आहे. अनेक बायबलमध्ये अशी उदाहरणं आहेत की ज्या ठिकाणी देवाने हात ठेवला आणि चमत्कार झाला, डोळ्याला स्पर्श केले त्याला दृष्टी आली, अपंगाला हात लावला तो पायी चालू लागला, त्या शिलोतळ्यामध्ये जाऊन त्यांनी डोळे धुवायला लावले. हे जीवन प्रभू येशू ख्रिस्तांनी दिलंय. चमत्कार करणारा आमचा कोणताही पास्टर नाहीये, चमत्कार करणारा आमचा प्रभू येशू ख्रिस्त आहे. आणि त्याची जर दाखले तुम्हाला हवे असतील, त्याच्यामध्ये जर काय कुठे याचा संदर्भ असेल तर तो बायबलमध्ये शोधा. बायबलमध्ये एक ना एक संदर्भ आहे आणि बायबलच्या बाहेर जाऊन एक पण आमचा ख्रिश्चन धर्मगुरू काम करत नाही. त्यामुळे हे हल्ले बंद झाले पाहिजेत. मी अतिशय परखडरीत्या सरकारला पण या ठिकाणी विनंती करतोय की जर असे कोणी हल्ले करत असतील तर त्यांच्यावर कठोर कारवाई होणं आवश्यक आहे. जर कारवाई होत नसेल तर येणाऱ्या दिवसामध्ये यातून अघटित करण्याची शक्यता आहे. आणि पालघर जिल्हा हा अतिशय सेन्सिटिव्ह जिल्हा आहे. जो काही मी आता राजेंद्र गावित साहेबांनाही बोलताना मी त्यांना तेच सांगत होतो की आपल्या सगळ्यांना मिळून काम करण्याची गरज आहे. अतिशय चांगला माणूस, त्यांनी एक गोष्ट खूप चांगली सांगितली की आदिवासी समाज कोणत्याही धर्मात जाऊ शकतो. एक खासदार बोलतोय, लक्षात ठेवा, एक अतिशय ख्यातनाम असा भारतामधला सर्वात मोठ्या मतदारसंघाचे खासदार बोलताय की आदिवासी समाज कोणत्याही धर्मामध्ये जाऊ शकतो. हे वाक्य खूप महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. हे वाक्य कोट करून ठेवा. जर पत्रकार असतील तर याला हेडलाईन बनवा की कोणत्याही धर्मात जाऊ शकतो, कारण आदिवासींना जात नाहीये. जर आपण अभ्यास केला तर आदिवासी निसर्गाची पूजा करतात आणि निसर्गाला देव मानतात, परंतु त्यांच्या जीवनामध्ये जर माणूस घडवायचा असेल, स्टॅन स्वामीचं काय झालं, झारखंडमध्ये स्टॅन स्वामी असेच आदिवासी लोकांमध्ये काम करत होते आणि चांगल्या रीतीने काम करत असताना त्यांनी लोकांना शिक्षित केलं, लोकांना एक नवीन वळण लावलं आणि एक स्वतःची जमिनी तुमची आहे, आदिवासी लोकांची जंगल हे तुमचं याची जाणीव करून दिली, म्हणून त्या माणसाला अटक करण्यात आली. अटक करून या जेलमध्ये ठेवलं आणि या जेलमध्ये सडवून त्यांना मारलं. त्यावेळेस पण मी मोठं आंदोलन केलं, त्यांना सांगितलं की त्यांना जर स्ट्रॉ मिळत नसेल फादर स्टॅन स्वामीला, तर मला वाटतं त्याच्यापेक्षा दुर्दैव आपल्या भारताचं काही नाहीये. जर राज्यघटनेनुसार प्रत्येकाला आपला धर्म पाळण्याचा अधिकार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या प्रत्येकाला दिलेला आहे, मग हा धर्म आम्ही पाळणार आहोत की नाही? प्रभू येशू ख्रिस्त काय सांगतोय? एकमेकावर दया करा. प्रभू येशू काय सांगतोय? आपण एकमेकावर प्रेम केलं पाहिजे. प्रभू येशू ख्रिस्त नेमका काय सांगतोय आम्हाला की दीन दलित कुणी गरीब दिसत असेल तर त्याला एक ग्लास पाणी नेऊन दे. त्या तत्वाला जर बगल द्यायची असेल तर मला वाटतं याच्यापेक्षा मोठं दुर्दैव या भारतामध्ये दुसरं नसणार आहे. त्यामुळे धर्म स्वातंत्र्य हे प्रत्येकाला मिळालं पाहिजे. आमच्या सर्व पास्टर लोकांना प्रोटेक्शन मिळालं पाहिजे. ख्रिसमसचे दिवस येत आहेत, नाताळाचे दिवस येत आहेत आणि त्यामुळे लक्षात ठेवा, मी सरकारला बजावून या ठिकाणी सांगेल, एकाही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जर त्रास झाला तर अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघ प्रत्येक चर्चमध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन करेल. आणि हे करत असताना तुमची साथ महत्वाची आहे. लक्षात ठेवा, हे ती साधारण गोष्ट नाहीये. हे तुम्हाला फक्त हिप्नोटाईज करून कुठेतरी लक्ष दुसरीकडे न्यायचं, तर आता त्यांच्याजवळ पर्याय राहिला नाही. ते थकले, म्हणतो ना, मारून मारून थकतं ना भारतामध्ये, की त्रास देणारे आता थकून गेले. एवढा त्रास दिला, एवढा त्रास दिला तरी त्यांना वाटतं ख्रिश्चनिटी वाढतीये कशी, हे ख्रिश्चन लोकांचा एवढा, लोकांना एवढी ख्रिश्चनिटी आवडती कशी. मी त्या दिवशीच एका मुलाखतीमध्ये पण सांगितलं की ख्रिश्चन का होत आहेत याचा पण अभ्यास करणं प्रत्येकाने आवश्यक आहे, की काय लॅकिंग राहते आपल्यामध्ये, की त्यामुळे ख्रिश्चन लोक ही ख्रिश्चनिटीकडे वळतायत, त्यांच्या जवळ जात आहेत, आमच्या पास्टर लोकांच्या जवळ जात आहेत. आताच आपण मदर टेरेसांचं त्या ठिकाणी व्हिडिओ बघितला की मला प्रभू येशू ख्रिस्त त्या जखमांमध्ये दिसतोय. कोण करू शकतं प्रियांनो? घरचं करायला कोणी तयार नाही. आपण बघितलं किती वृद्धाश्रम आहेत, किती अनाथ आश्रम निर्माण झाले. त्या पंडिता रमाबाईंविषयी आपण या ठिकाणी पाहत होतो, ज्या बाईंनी अंधांसाठी पहिली शाळा सुरू केली, ज्या बाईंनी पहिली डॉक्टर आनंदीबाई जोशी यांना स्कॉलरशिप दिली, ज्या बाईंनी सावित्रीबाई फुले शिकाव्यात यासाठी क्लेराबुसमध्ये त्यांना प्रोत्साहन दिलं, ज्या बाईंनी हिंदी ही राष्ट्रीय भाषा असावी अशी मागणी करणारी पहिली आमची पंडिता रमाबाई होती. म्हणजे या भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ख्रिश्चन लोकांचं जे योगदान आहे ना, ते कोणी नाकारू शकत नाही. त्या पंडिता रमाबाईंचं स्मरण तुम्ही आज केलं, मला खूप आनंद झाला की एक महाराष्ट्रातली बाई, जिनी एवढा चांगला वेद पाठ असणारी बाई, ब्राह्मण समाजातून ख्रिश्चन झालेली बाई, एक प्रकारे मोठी क्रांती करते, बायबल लिहिते, अनेक विद्वांना सांभाळते आणि खूप चांगल्या रीतीने या भारत देशामध्ये आपलं प्रतिनिधित्व करते. आज ती पण बाई दुर्लक्षित आहे का? तर ती ब्राह्मण समाजातून ख्रिश्चन झाली म्हणून ती दुर्लक्षित राहिलेली बाई आहे. आम्ही खूपदा मागणी केली की त्यांना भारतरत्न पुरस्कार जातो. तुम्ही कधी केडगावला गेले, दौंड तुमच्या पुणे जिल्ह्यामध्ये केडगाव आहे, केडगाव या ठिकाणी एक खूप सुंदर मुक्ती मिशन आहे. आज पण 350 बायका त्या ठिकाणी राहत आहेत आणि त्या ठिकाणी अंध स्त्री आहेत, लहान लहान मुली आहेत आणि त्यांना सांभाळ करताना खूप कठीण परिस्थिती पंडिता रमाबाईंच्या त्या आश्रमावर असते, परंतु आज पण मोठ्या निकराने त्या ठिकाणी ते काम करतायत. त्यामुळे मी एवढंच तुम्हाला सांगेल, घाबरू नका, आपण प्रेमाने जिंकणार आहोत. आपल्याकडून एकही अपशब्द जाता कामा नये. मी खासदार साहेबांचं मी बारकाईने ऐकत होतो, एकही अपशब्द कोणत्याच धर्माविषयी आपण कधीच बोलत नाही. मी हे पण सांगू इच्छितो की विनाकारण काहीतरी वेगळं ट्रॅक करण्याचा लोक प्रयत्न करतायत. कोणताच ख्रिश्चन माणूस कोणत्या धर्माविषयी, मी तर म्हणतो आपण ख्रिश्चन लोकांविषयी काही बोलत नाही, आपण प्रभू येशू ख्रिस्ताचं फक्त जीवन सांगतो, आम्ही कोणाचा धर्मही बदलत नाही, आम्ही फक्त प्रभू येशू ख्रिस्ताप्रमाणे जगा या पद्धतीने आम्ही बोलतोय आणि त्यांना प्रयत्न करतोय की त्यांना एक चांगलं वळण लागावं. मला सांगा, कोणाचं व्यसन सुटत असेल तर वाईट आहे का? एखादा गरीब जर चांगल्या परिस्थितीमध्ये निर्माण होत असेल तर वाईट आहे का? कोणी शिक्षण घेत असेल आमच्या मिशनरीच्या शाळेत तर वाईट आहे का? जर ख्रिश्चनिटीमुळे तो माणूस चांगल्या परिस्थितीमध्ये येत असेल तर मला वाटतं माणूस की माणसाने माणसासम जगावे ना, माणसाने माणसाला माणसासारखं समजलं पाहिजे.
ही परिस्थिती आमच्या ख्रिश्चन धर्मामध्ये आहे. त्यामुळे कोणीही कोणताही आरोप करण्या अगोदर मला वाटतं दहा दहा विचार करणं आवश्यक आहे. आणि येणाऱ्या दिवसात येणारा ख्रिसमस आहे, येणारा नवीन वर्ष आहे, या काळामध्ये ज्या काही कार्यक्रम आमचे होणार आहेत, मला वाटतं पोलीस प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं. विशेष करून पालघर जिल्ह्यामध्ये पोलीस प्रशासनाने अतिशय दक्ष राहावं, कारण आम्ही ज्यावेळेस ख्रिश्चन महासंघाच्या वतीने सर्व सर्वे करतोय त्यामध्ये सध्या पालघर जिल्हा हा आम्हाला अतिशय सेन्सिटिव्ह वाटतोय. त्यामुळे मी पोलीस प्रशासनालाही विनंती करतोय की तुम्ही येणाऱ्या दिवसामध्ये ह्या 1.5 महिन्यामध्ये अतिशय दक्षतेने आमच्या सर्व चर्चेसला, आमच्या सर्व मंडळीला जे खेड्यापाड्यामध्ये सेवा करतात त्या सर्व सेवकांना चांगल्यातलं चांगलं प्रोटेक्शन देऊन त्यांचं संरक्षण करावं, एवढीच मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.